पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat. मध्ये असलेल्या मागासवर्गीय मुलांच्या शासकीय वसतिगृहाच्या छताचा स्लॅब कोसळल्यानं एक कर्मचारी गंभीर जखमी झालाय. यामुळे वसतिगृहाच्या दुरावस्थेमुळे विद्यार्थी जीव मुठीत घेऊन राहत आहेत. याबाबत मनसेचे माजी आमदार प्रकाश भोईर यांनी या वसतिगृहाची पाहणी करत प्रशासनाच्या कारभारावर ताशेरे ओढले असून गौरीपाडा येथे वसतिगृहाची इमारत तयार असून ती धुळखात पडली आहे. या इमारतीत हे वसतिगृह हलवण्याची मागणी त्यांनी केली आहे. कल्याण पश्चिमेतील बेतुरकरपाडा येथे गौरी टॉवर या इमारतीत 5वा, 6वा आणि 7व्या मजल्यावर महाराष्ट्र शासनाच्या समाज कल्याण संचालनालयाचे मागासवर्गीय मुलांचे शासकीय वसतिगृह आहे. येथील 5व्या मजल्यावरील खोलीमध्ये वसतिगृहाचा कर्मचारी रामचंद्र जाधव हे झोपले असताना त्यांच्या अंगावर छताचं स्लॅब कोसळल्यानं गंभीर जखमी झाले असून त्यांना उपचारार्थ खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. या वसतिगृहात 45 विद्यार्थी राहत असून या वसतिगृहाची अत्यंत दुरावस्था झाली आहे. ही इमारत देखील अनेक वर्ष जुनी असून 7 मजली इमारतीची लिफ्ट देखील बंद आहे. पायी जिने चढून या विद्यार्थ्यांना हे वसतिगृह गाठावं लागतंय. येथे असलेले बेड देखील जुने आणि गंजले असून मुलांना बेडवर अंथरण्यासाठी चादर देखील उपलब्ध नाहीये. 2 खोल्यांमध्ये तर बेडचे फक्त सांगाडे असून या 2 रूममध्ये कबुतरांनी ताबा घेत कबूतरखाना बनवलाय. या घटनेची माहिती मिळताच मनसेचे माजी आमदार तथा शहर अध्यक्ष प्रकाश भोईर यांनी वसतिगृहाला भेट देत पाहणी केली आहे. तसेच रुग्णालयात जाऊन जखमी कर्मचाऱ्यांची विचारपूस केली. भोईर आमदार असताना त्यांनी कल्याण पश्चिमेत वसतिगृह मंजूर करून आणलंय. गौरीपाडा येथे वसतिगृहाची इमारत तयार असून देखील धुळखात पडली आहे. या ठिकाणी केडीएमसीचे कामगार राहत असल्याची बाब उघडकीस आली आहे. या तयार इमारतीत हे वसतिगृह स्थलांतरित करण्याची मागणी त्यांनी केली आहे. तर याबाबत या वसतिगृहाचे गृहपाल प्रवीण मडवी यांना विचारलं असता कर्मचारी झोपेत असताना ही घटना घडली असून या जखमी कर्मचाऱ्याला रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. सध्या 45 पैकी 35 विद्यार्थी राहण्यास आले असून या विद्यार्थ्यांना भिवंडी आणि उल्हासनगर येथील वसतिगृहात स्थलांतरित केलंय. तर गौरीपाडा येथे तयार असलेल्या इमारतीचा पुढील 2 महिन्यात ताबा मिळणार असल्याचं त्यांनी सांगितलंय.
मागासवर्गीय मुलांचं वसतिगृह 45 मुलं इथे शिकत आहेत आणि वारंवार विद्यार्थ्यांची तक्रार होती की इथे स्लॅब कोसळून आमच्या मागे 1-2 दुर्घटना झालेल्या आहेत आणि वरनं माती पडते जेवणामध्ये, सिमेंट आणि रेती पडते, ह्या वारंवार तक्रारी होत्या. पंखा लावला की एकदम व्हायब्रेशन होतं जोरजोरात आणि ह्या सगळ्या गोष्टी प्रशासनाला आपण नेहमी कळवल्या होत्या, तरीही आजतागायत कोणत्याही प्रकारची उपाययोजना केली गेली नाही. त्याचा परिणाम आज झाला की आज पहाटे मला वाटतं 4-3च्या दरम्यान काहीतरी स्लॅब कोसळला आणि तिथले जे काही कर्मचारी आणि काहीतरी 2 विद्यार्थ्यांना दुखापत झाली आणि जो कर्मचारी आहे त्याच्या जास्त गंभीर दुखापत झालेली आहे.
पूर्ण रक्ताळलेला आपण सगळं परिसर बघितला. या ती व 1 प्लस 3 म्हणजे वरचे 5, 5, 6 आणि 7 हे तिन्ही मजले या वसतिगृहाचे आहेत. परंतु सगळं जर आपण बघितलं, स्लॅब वाकलेले आणि ते कॉलम वाकलेले आहेत. अशा वाईट परिस्थितीत मुलं राहत आहेत. काही ठिकाणी एवढा मोठा कबूतरखाना बघितला, जर तुम्ही मुलांचे बेड बघितले तर तेही त्यांना चादरीही वापरायला दिलेले नाहीत, गंजलेली सगळे ते रॅक आहेत, त्याच्यामध्ये मुलं राहतात. का तर शिक्षण घ्यावं म्हणून मुलं आपलं कुठेतरी ॲडजस्टमेंट करताना दिसत आहेत. आणि आजचा हा दुर्दैवी प्रकार घडला आहे. मला वाटतं त्यांचा डोळा पण गेला आहे त्या कर्मचाऱ्यांचा. आणि वारंवार ह्या घटना घडत आहेत, पण कुठल्याही प्रकार प्रशासनाचं लक्ष नाही. फक्त काय, वर्षाला जे काही भाडं असतं ना, त्यातले दोन भाडी हे जे काही अधिकारी असतात ते वाटून घेतात. 10 महिन्याचं भाडं हे मालकाला दिलं जातं आणि त्यासाठीच हे वसतिगृहाचा वापर होताना दिसत आहे. आणि मुळात जे वसतिगृह मी त्यावेळेला आमदार असताना आणलं गौरीपाड्याला, त्यामध्ये आजतागायत शिफ्टिंग केलेलं नाही. ही खरं विद्यार्थ्यांची व्यथा आहे.